नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपल्याकडे आता सध्या कावेरी पक्षी हा 63 दिवसाचा झाला आहे कावेरी पक्षी आपला. आणि आपल्याकडं जवळजवळ 600 पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, नरमादी मिळून. तर आत्ता यांचं 63व्या दिवशी यांचं वजन नर जवळजवळ 1 किलोच्या आसपास भरतो आहे, मादी 750-800 ग्रॅमच्या आसपास भरते मित्रांनो. तर पहा, कोणाला जर घ्यायचं असेल तर आपण जरूर संपर्क करू शकता. माल एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, एकदम व्यवस्थित आणि सर्व लसीकरण झालेलं आहे आपलं. तर मित्रांनो, कोणाला पण पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा आणि येताना कॅरेट घेऊन यावं मित्रांनो, म्हणजे आरामशीर माल पोहोचवतो घरी. आणि पाहू शकता तुम्ही, एकदम नंबर 1 क्वालिटीचा माल आहे. कावेरीपेक्षा अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी एकदम खास आहे. आणि आता 63 दिवस झाले जागेचे पूर्ण, म्हणजे 2 महिने होऊन गेला आहे माल हा. नर आणि मादी आपण प्रति नगाप्रमाणे विकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. तसेच ही अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो या कावेरी मादीचा, कावेरी कोंबड्यांचा. तर मित्रांनो, आपल्याला फक्त आता कोंबड्या न्यायच्या तर खाद्य खाऊ घालायचं, यांना कोणतंही आता लसीकरण बाकी नाही. आपण सर्व लसीकरण डोस यांचे पूर्ण केलेले आहेत. आणि ज्यांना कोणाला जर द्यायचेच असेल तर एक दर 15 दिवसाला लासोटा दिला पाण्यातून तरी चालतो, काही अडचण नाही मित्रांनो. एकदम फ्रेश माल आहे. कोणाला आवड असेल, छंद असेल तर पहा, जरूर संपर्क करा. यांची कोंबड्यांची अंडे देण्याची क्षमता आहे 180 ते 240च्या आसपास अंडे देण्याची क्षमता आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर कॉल करा. आणि असेच आपल्या Kartik Poultry Farmचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.